नांदेड जिल्ह्यातील विधानसभा राष्ट्रवादी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचार सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नांदेड येथे जाहीर सभा घेतली. यावेळी जनतेला संबोधित करताना "बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है" असा नारा त्यांनी दिला. नांदेड जिल्ह्यातील जनतेला महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या सभेला नांदेड जिल्ह्यातील नागरिक लाखोंच्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पोटनिवडणूक, लोकसभा तसेच महाराष्ट्र सार्वत्रिक विधानसभा या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या या ठिकाणी ज्यांना पाहण्यास जग आतुर असतं, भेटण्यास, ऐकण्यास संबंध देशातील, जगातील नागरिक उत्सुक असतात, ते आपल्या भारत देशाचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं अगदी थोड्याच वेळात आपल्या या ठिकाणी आगमन होणार आहे. आताच व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे श्रद्धास्थान सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक नेते राज्यसभेचे खासदार अजितरावजी गोपछडे साहेब, तसेच लोकसभेचे उमेदवार संतुकरावजी हंबर्डे साहेब, आमच्या भगिनी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार श्रीजाताईजी चव्हाण, आमचे मार्गदर्शक ज्यांची नुकतीच महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली असे अमरनाथजी राजूरकर साहेब, जे आजच्या काय कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करीत आहेत ते आमचे मार्गदर्शक प्रवीणजी साले, तसेच संघटन मंत्री आमचे मार्गदर्शक आमचे संजयजी कोडगे साहेब, उपस्थित उमेदवार तुषारजी राठोड, तसेच बालाजीरावजी कल्याणकर, बोंढारकर सर व उपस्थित सर्वच आमचे भीमरावजी केराम सर, उपस्थित सर्वच मान्यवर, कोणाचं नाव, आमचे गजभारे साहेब, आज आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी आनंदाचा असा क्षण आहे.
देशाचे तिसरी वेळेस ज्यांनी हॅट्रिक मारून पंतप्रधान असे झालेले आमचे नरेंद्रजी मोदी साहेब हे आपल्या भेटीसाठी या नांदेड जिल्ह्यामध्ये येत आहे. आपल्या सर्वांसाठी एक गर्वाची अशी बाब आहे. त्यांचं विशेष असं लक्ष आपल्या नांदेड जिल्ह्यावरती आहे. त्यांचं प्रेम आपल्या निश्चितपणे नांदेड जिल्ह्यावरती आहे. मला खात्री वाटते येत्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण नरेंद्रजी मोदी साहेब यांचं नेतृत्व संबंध देशानं स्वीकारलं आहे. त्यामुळं येत्या विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये व पोटनिवडणूक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील तमाम जनता नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या समस्त सर्वच उमेदवारांना भरघोस मताने निवडून देतील याची मला या ठिकाणी खात्री वाटते. या ठिकाणी आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेचे मुंडे साहेब देखील उपस्थित आहेत. आम्ही प्रत्येक महायुतीच्या बैठका आमच्या मतदारसंघात घेतल्यात. निश्चितपणे येत्या 20 तारखेच्या निवडणुकीपर्यंत महायुती अगदी जोमात प्रत्येक विधानसभा लोकसभा क्षेत्रात चांगल्या पद्धतीनं काम करीत आहे. निश्चितपणे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. निश्चितच आज जे कार्य महायुती सरकार राज्यात आणि देशात करतंय ते आपल्या समस्त जनतेला अभिप्रेत असं कार्य या ठिकाणी ते करत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण सर्वजण पाहताय लाडकी बहीण योजना ही आज मी गावोगाव फिरत असताना मी पाहतोय प्रत्येक माता भगिनींच्या मनामध्ये आज लाडकी बहीण योजना आहे. कारण लाडकी बहीण योजनेमुळे आज बऱ्याच माता भगिनींच्या संसाराला आधार मिळाला आहे आणि त्यांच्या घरातील पुरुषांना त्यांच्या खिशावरचा ताण कमी झाला आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब हे लाडकी बहीण योजनेमुळे घडली आहे. आणि ही लाडकी बहीण योजना आल्यापासून विरोधकांचे तर जणू धाबेच दणाणले आहेत. त्यांनी ऑडिओ कॉल चालू करून सांगायला चालू केले की लाडकी बहीण योजनेमुळे काय होतंय आणि स्वतःच आता 3000 देणार म्हणून जाहीर करतंय. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा महायुती सरकारने खऱ्या अर्थानं विचार करून आपल्या तळागाळातल्या सर्व माता भगिनींना कसं काय त्यांचं आयुष्य सुरळीत कमीत कमी चालवता येईल यासाठी त्यांनी निश्चितपणे महायुती सरकार एक चांगला प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करताय.
मी फार वेळ घेणार नाही, बऱ्याच मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं आहे. माझ्या देगलूर, बिलोली आणि कोंडलवाडी या परिसरातून भरपूर असे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, मतदार या ठिकाणी आलेले आहेत. मी त्या सर्व देगलूर, बिलोली आणि कोंडलवाडीमधून आलेल्या समस्त माझ्या मतदार बांधवांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत नांदेड या ठिकाणी करतो. निश्चितपणे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने माझ्या देगलूर आणि बिलोली विधानसभा क्षेत्रामध्ये आज लॉजिस्टिक हब मंजूर झालेलं आहे. माझा मतदारसंघ हा सीमावर्ती भाग आहे. या ठिकाणी अनेक तरुण हे मुंबई, पुणे, हैदराबाद या ठिकाणी नोकरीसाठी स्थलांतरित होत होते दरवर्षी. परंतु ही दखल मी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना विनंती केली आणि निश्चितच या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही दखल घेतली व अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नामुळे, निश्चित आशीर्वादामुळे आज आमच्या देगलूर आणि बिलोलीला लॉजिस्टिक हब हे मंजूर झालेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जवळपास 4 ते 5 हजार तरुणांना नोकऱ्या त्या ठिकाणी मिळणार आहेत. बिलोली या ठिकाणी MIDC मंजूर झालेली आहे. मागासवर्गीयांचं हॉस्टेल त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. आणि सर्वात महायुतीच्या सरकारने एक चांगले बरेच निर्णय घेतल्यापैकी लंडन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक त्या ठिकाणी केलेलं आहे आणि RTची देखील स्थापना या महायुती सरकारनं या ठिकाणी केलेली आहे. मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायला पाहिजे. तर मतदार बांधवांनो आणि भगिनींनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं हे सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यात एवढे भले मोठे बलाढ्य असे नेते आहेत, आपल्याला सर्व कोणाला कशाचीच कमी नाही आहे. फक्त आपण ह्या तमाम नेत्यांच्या वरती विश्वास ठेवून आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण येत्या 20 तारखेला, माझी तमाम मतदार बांधवांना विनंती आहे, महायुतीचे प्रत्येक उमेदवार या ठिकाणी निवडून आले पाहिजेत. कमळाचे तसेच कमळ ह्या चिन्हावरचे तसेच बाणा या चिन्हावरचे व घड्याळ या चिन्हावरचे उमेदवार निश्चितपणे ह्या मतदारसंघातून त्या त्या मतदारसंघातून निवडून आले पाहिजेत, अशी मी ह्या ठिकाणी विनंती करतो. माझ्या देगलूर बिलोली या मतदारसंघातून तमाम माझ्या बांधवांना विनंती करतो की या सभेनंतर आपण जल्लोषाने आपल्या मतदारसंघात काम करावं. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, त्यामुळे सर्वांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण एक गर्जना पुन्हा एकदा देऊया. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
फक्त एकच मिनिट. अजूनही डाव्या बाजूचे जेवढे ब्लॉक्स आहेत ते पूर्णपणे भरलेले नाहीत. मागच्या साईडच्या सगळ्या मंडळींना विनंती आहे, आपले जे सहकारी बाहेर कोणी थांबलेले असतील.